उपनिषदात विद्येचे अपराविद्या आणि पराविद्या असे दोन भेद वर्णिले असून त्या परस्पराहून भिन्न आहेत असे सांगितले. त्यातील पराविद्या आणि भक्तिशास्त्रातील पराभक्ती या दोहोत भक्ताच्या दृष्टीने वस्तुतः काहीच फरक नाही. मुंडक उपनिषदात सांगितले की द्वे विद्ये विदितव्ये इति हस्म यत ब्रह्मविद वदंती पराच एव अपराच. तत्र अपरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद शिक्षा कल्प व्याकरणं निरुक्तम छंद ज्योतिषम इति. अथा परा यया तत् अक्षरम अधिगम्यते. म्हणजे जाणण्यास योग्य अशा दोन विद्या आहेत असे ब्रह्मज्ञ म्हणतात. पहिली अपरा आणि दुसरी परा. पैकी अपराविद्येमध्ये पुढील विषयांच्या ज्ञानाचा अंतर्भाव होतो. ते विषय म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, शिक्षा म्हणजे मंत्रोच्चारण यत आदी प्रभृतींचे उच्चारणाचे शास्त्र, the science of pronunciation, कल्प म्हणजे यज्ञपद्धती किंवा कुठल्याही प्रकारच्या विधी किंवा rituals, the science of rituals, or we can say how to connect the actions with the psychological impact of that on our character. व्याकरण म्हणजे अर्थात ग्रामर, निरुक्त म्हणजे वैदिक शब्दांच्या व्युत्पत्तीचे शास्त्र ज्याला अटायमॉलॉजी असं म्हणता येईल, आणि छंदशास्त्र अर्थात the science of finding the meter or the number system and thereby connecting that with the science of converting prose into poetry and then into music, ते छंदशास्त्र. आणि ज्योतिषशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी आणि नंतर त्याला जोडली गेली ती ॲस्ट्रॉलॉजीसुद्धा. तर हे सगळे आहेत ते पराविद्या स्वामीजी म्हणतात. आणि पराविद्या ती की जिच्याद्वारे ते अक्षरब्रह्म जाणले जाते. इथे पराविद्या म्हणजे ब्रह्माचे ज्ञान असे सांगण्यात आले. यावरून पराविद्या आणि ब्रह्मज्ञान हे एकच आहे असे स्पष्टपणे दिसते. याप्रमाणे उपशन उपनिषदांच्या मते पराविद्या म्हणजे ब्रह्मज्ञान. तर देवी भागवतामध्ये पराभक्तीचं काय लक्षण सांगितलं आहे ते पण बघू. देवी भागवतात लिहिलं आहे की तेल ज्याप्रमाणे एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात ओतले जात असताना अविच्छिन्न धारेने येत असते, त्याप्रमाणे मन जेव्हा अविच्छिन्न भावे भगवंताचे चिंतन करत राहील तेव्हाच पराभक्तीचा उदय झाला आहे असे म्हणता येईल. भगवंताकडे हृदय मनाची ही अशी अविचल अनुरागजनित अखंड गती म्हणजेच परमकोटीचे भगवत प्रेम होय. भगवत प्रेमाची पराकाष्ठा होय. मानवी हृदयात भगवत प्रेमाचा यापेक्षा अधिक उच्च विकास संभवत नाही. भक्तीचे इतर सर्व प्रकार या सर्वोच्च व पराभक्तीच्या लाभासाठीची पूर्वतयारी होत. अविचल अनुरागाच्या नंतर येणारी आणि दुसऱ्या शब्दात म्हणजे त्या अविचल अनुरागातून जन्मनारी जन्मनारी म्हणून या पराभक्तीला रागानुगा भक्ती अशी संज्ञा आहे. माणसाच्या हृदयात एकदा या परमप्रेमाचा उदय झाल्यानंतर तो सर्वदा भगवंताच्या चिंतनातच धुंद राहील. त्याला मग इतर कसलेच स्मरण होणे शक्य नाही. भगवंताखेरीज अन्य कसल्याही विचाराला मग त्याच्या हृदयात थारा मिळणे असंभवनीय होय. त्याच्या अंतःकरणात्मक अपवित्रतेचा रिघाव होणे अशक्य होऊन जाईल. अभंग पावित्र्य त्याच्या जीवनात प्रतिष्ठित होईल आणि याप्रमाणे त्या पराभक्तीच्या द्वारे भौतिक नि मानसिक शरीराचे आणि मनाचे समस्त बंध समूळ छिन्न होऊन तो चिरशांत होऊन जाईल, निर्मुक्त होईल. अशी व्यक्तीच भगवंताला स्वतःच्या अंतर्यामी पूजू शकेल. अशाच व्यक्तीच्या दृष्टीने क्रियाकांड, प्रतीक प्रतिमा, आगम निगम, मतामते सारी अश निष्प्रयोजनीय ठरतात, इनकॉन्सिक्वेन्शियल ठरतात. ती अशा व्यक्तीला आता काहीच मदत करू शकत नाही. भगवंतावर असली भक्ती करणे सोपं नाही बरं. मोबदल्यात उलट प्रेम मिळत असेल तरच सर्वसाधारणपणे मानवी प्रेम फोफावत असते. जिथे प्रेमाचे प्रेमाने प्रेमाने प्रेमाची परतफेड होण्याची आशाच नसते तिथे प्रेम सुकून जाऊन त्याऐवजी उदासीनता बळावू लागते. हे अगदी निसर्गसिद्ध सत्य आहे. तथापि परत प्रेमाची शक्यता नसताही प्रेम केले जात आहे अशी अपवादात्मक उदाहरणेही क्वचित आढळतात, नाही असे नाही. असल्या एकतर्फी प्रेमाला उपमाच द्यायची तर अग्नी पतंगाची देता येईल. पतंग दीपकलिकेवर प्रेम करतो, कसल्याच मोबदल्याची त्याला आशा नसते. तो तिलाच संपूर्ण आत्मसमर्पण करतो आणि अंती तिच्याच ठाई देह ठेवून तिच्यातच विलीन होतो. तिच्यातच त्याचे जीवन, तिच्यातच ती त्याचे मरण. ह्या अशा तऱ्हेने प्रेम करणे त्या पतंगाचा स्वभाव होय. त्याला आणखीन काही कारण असत नाही. पतंगाचा त्यात आणखी काही हेतू नसतो. असले प्रेमासाठीचेच प्रेम हे जगातील इतर सर्व प्रकारच्या प्रेमापेक्षा श्रेष्ठ, उच्च आणि सर्वात निस्वार्थ असे प्रेम होय. अशा प्रेमाला आध्यात्मिक कलाटणी मिळाल्यास, म्हणजेच ते भगवंताकडे वळाल्यास, ते पराभक्तीत परिणत झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपण म्हटले त्याप्रमाणे पराभक्ती आणि पराज्ञान, पराविद्या हे सर्व एकच आहेत असे इथे स्वामीजी आपल्याला सांगतात.
आता प्रेम हे असते ते नेहमी त्रिकोणात्मक असते असंही ते पुढे म्हणतात. प्रेमाला आपण एक त्रिकोणाच्या स्वरूपाचे कल्पू शकतो. त्या प्रेम त्रिकोणाचा एक एक कोन म्हणजे त्याचा एक एक अविभाज्य घटक किंवा पैलू असं म्हणता येईल. त्रिकोण म्हणजे तीन कोनाची आकृती. तीन कोनाशिवाय त्रिकोण होणं शक्य नाही. त्याप्रमाणे पुढील तीन घटक किंवा वैशिष्ट्ये किंवा पैलू असल्याशिवाय प्रेमही खरे प्रेम होऊ शकणार नाही. असो, तर ह्या प्रेम त्रिकोणाचा पहिला कोन कोणता? तर प्रेमात खरेदी विक्री नसते, कोणत्याच प्रकारची देवाणघेवाणाची भावना नसते. दिले म्हणून घेतले, घेतले म्हणून दिले असं नसतं. तात्पर्य काय की खऱ्या प्रेमात मोबदल्याची आस नसते. प्रेमाचे हे पहिले वैशिष्ट्य होय. जिथे प्रेमाच्या बदल्यात काहीतरी मिळण्याची, परतफेडीची आकांक्षा असते तिथे खरे प्रेम उत्पन्न होणे शक्य नाही. ते तसले प्रेम म्हणजे निव्वळ दुकानदारी, माल द्यायचा आणि पैसे घ्यायचे. स्वामीजी इथे म्हणतात की alas, even we have made love also into a business, give and take. What is given, what is received, we always compare that. So that something which is given without even expecting anything in return, that alone can be qualified as love. मी परमेश्वराची भक्ती करतो, त्याच्या इच्छेस शरण जाऊन वागतो, म्हणून माझ्यावर प्रसन्न होऊन तो मला अमुक एक वर देईलच अशी लाभाची भावना जोपर्यंत आपल्या ठाई राहील तोपर्यंत आपल्या हृदयात परमेश्वराप्रती खरेखुरे प्रेम जन्मणे कधीही शक्य नाही. याप्रमाणे वरप्राप्तीच्या लोभाने परमेश्वराची उपासना करणारा मनुष्य तो वर न मिळाल्यास किंवा मिळण्याची आशा सुटल्यास, खुंटल्यास मग परमेश्वराकडे ढुंकूनही पाहणार नाही, हे निश्चित समजा. खरा भक्त भगवंतावर प्रेम करतो, भगवानच प्रेमाचे एकमेव योग्य स्थान आहे. म्हणून यथार्थ भक्ताच्या या उदात्त दैवी प्रेमात दुसरा कोणताही हेतू नसतो. कशाच्याही वासनेने तो आपले शुद्ध प्रेम गढूळ होऊ देत नाही. इथे एका राजाची गोष्ट सांगतात की कोणी एक मोठा राजा काही कारणाने एका अरण्यात गेला असता तिथे त्याला एक साधू भेटला. त्याच्याशी अंमळ बोलणे होताच त्याचे ज्ञान आणि पावित्र्य बघून राजाची त्या साधूवरती अतोनात श्रद्धा बसली. आपल्याकडून त्या साधूने काहीतरी स्वीकारून आपल्याला कृतार्थ करावे असे मग त्या राजाला फार फार वाटू लागले. म्हणून साधूने त्याला नकार देऊन म्हटले, ह्या वनातील फळांनी माझी भूक भागते, पहाडातून खळखळणारे निर्मळ झरे माझी तहान मिटवतात, झाडाच्या खाली मला हवी तितकी वल्कले पुरवतात, झाडाच्या साली मला हवी तेवढी वल्कले पुरवतात, पर्वताच्या गुहांमुळे निवाऱ्याच्या जागेचीही मला उणीव नाही. मग तुझ्या पुढे काय आणि कोणाही पुढे काय, हात पसरण्याची मला गरजच काय? त्यावर राजा म्हणाला, निदान माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी तरी करा.
महाराज, आपल्याला जरी कशाची उणीव भासत नसली तरी निव्वळ माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी म्हणून आपण माझ्याकडून काहीतरी ग्रहण करा. कृपा करून माझ्या राजधानीत या, माझ्या राजवाड्यात चला. राजाने अशी बरीच गळ घातल्यामुळे साधू अखेरीस राजाच्या इच्छेला मान देऊन त्याच्याबरोबर त्याच्या महालात गेला. तिथे त्या साधूला संकल्पानुसार दान देण्याच्या आधी राजा ईश्वराजवळ वारंवार प्रार्थना करू लागला, प्रभो, मला आणखी संतती दे, माझ्या दौलतीची आणखीन वृद्धी होऊ दे, माझे राज्य खूप वाढू दे, प्रभू माझे शरीर पण नीट ठेव, इत्यादी इत्यादी. तो सगळा प्रकार पाहून राजाची प्रार्थना संपण्यापूर्वीच तो साधू उठला आणि चुपचाप बाहेर पडून रस्त्याला लागला. साधूचे तसे वागणे पाहून राजा गोंधळून गेला. काय करावे कळेना. अखेर तोही त्याच्या मागोमाग चालत गेला आणि मोठ्याने म्हणू लागला, महाराज, आपण का निघालात? काहीच न घेता का निघालात? आपण तर काही घेईन असे वचन दिले होते. पाठमोरे वळून साधू राजाला जबाब देता झाला, तुझ्यापासून काय घ्यायचे? तू तर स्वतःच भिकारी आहेस. सारखी धनदौलतीची आणि पुत्रपौत्रांची भिक्षा मागत असतोस. तू स्वतःच भिकारी. भिकाऱ्याजवळ काही मागण्याची माझी इच्छा नाही. तू भिकारी, तू मला काय देणार? भिकाऱ्यापासून काही मिळण्याची आशा बाळगण्या इतका काही मी मूर्ख नाही. चल जा, मागे परत परत फिर आणि खबरदार माझ्या मागे पुन्हा येशील तर. भिकारी आणि भक्त ह्यातला काय फरक आहे हे या गोष्टीतून फार सुंदर दाखवून दिले. म्हणून भ खऱ्या भक्ताच्या तोंडी असली भिकेची भाषा कधी यायची नाही. भक्ताचा तो स्वभाव धर्मच नाही. फार काय, पण मुक्तीच्याही लाभासाठी केलेली भगवंताची उपासना निकृष्ट आणि हीन दर्जाचीच होय, अधम उपासना होय. खऱ्या प्रेमाला लाभाच्या कल्पनेचा स्पर्शही सहन होत नाही. लाभाची, परत काहीतरी मिळण्याची कल्पनाच खऱ्या प्रेमिकाच्या मनात उदय पावत नाही. खरे प्रेम हे केवळ प्रेमासाठी असते.